बचत गटाच्या माध्यमातून मुली आणि महिलांना आर्थिक सक्षम करण्यावर भर देणार असल्याचं अकलूज नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग एकच्या उमेदवार ज्योतिदेवी माने पाटील यांनी सांगितलं.
अकलूज शहरात इंडस्ट्रीयल एरिया नसल्यामुळं रोजगाराच्या संधी खूप कमी आहेत. स्वयंरोजगाराच्या संधी आणि बचत गटांच्या माध्यमातून मुली आणि महिलांना आर्थिक सक्षम करण्यावर भर देणार असल्याचं अकलूज नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग एकच्या उमेदवार ज्योतिदेवी माने पाटील यांनी सांगितलं. काम नसल्यामुळं अकलूजमधील कौशल्य वाया जात आहे. लघुउद्योग हे शहराच्या विकासात भर घालतात. सामान्यांचं जीवनमान उंचावायचं असेल तर नागरिकांच्या कार्यशक्तीमध्ये वाढ होणं गरजेचं असतं. नागरिकांची शक्ती आणि कौशल्य रोजगाराकडे वळवलं तर कुटुंबाचा विकास होऊन समाजामध्ये शांतता राहते. माझ्या प्रभागातील आणि अकलूज शहरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते आणि फत्तेसिंह माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. देशात राज्यात भाजपचीच सत्ता असल्यामुळं अकलूजचा विकास करणं सोपं जाईल असंही ज्योतिदेवी माने पाटील यांनी स्पष्ट केलं.
महिलांसाठी आम्ही स्वयंरोजगार पण आणू. ज्या काही शासनाच्या स्कीम असतील त्यातून आम्ही महिला पूर्ण अकलूजसाठीच आणूया की आत्ता महिलांना खरंच हाताला कामं नाही आहेत. ज्यावेळेस मला भेटतील महिला त्यावेळेस सारख्या विचारतात की आमच्या आम्हाला हाताला काम नाही आहे, काही नाही. तर आम्हाला जेवढं होता होईल एवढं आम्ही राऊत न एक नंबर वॉर्डमधल्याच नाही तर सगळ्या अकलूजमधल्या महिलांना काम देऊ स्वयंरोजगाराच्या माध्यमातनं, बचत गटाच्या माध्यमातनं सुद्धा स्वयंरोजगार आणू. राऊतनगरमध्ये फिरताना तिथू तेथील गटारी, रस्ते, भरपूर समस्या आहेत. पाण्याची समस्या खूप आहे आता. त्याच्यासाठी आपल्याला काम करायची संधी मिळालेली आहे, तर त्या संधीचं मी सोनं करणार आहे. आता राऊतनगरला मोठा प्रश्न म्हणजे महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत. एवढा मोठा एरिया आहे की तिथं स्वच्छतागृह पाहिजेतच. त्या ते सुद्धा आम्ही त्याचं पण हे नियोजन करू, काम करू. मध्यंतरी खूप पाऊस होता. काही काही शेतकरी येऊन तिथं दादांच्या जवळ, फतेसिंग दादांच्या जवळ रडायला लागले आणि दादांनी मग त्यांना पर्यायी हे म्हणून जागा म्हणून टोटल दादांच्या घरापासून ते आपल्या बंगल्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना बसवलं आणि मग ते सगळे शेतकरी सगळे खरेदी करायला लोक आपल्या घरापर्यंत रांग लागली होती बाजार घ्यायला. म्हणजे तो तर प्रश्न मी पहिलाच घेणार आहे. नगर परिषदेत आले तर शेतकऱ्यांसाठी माझा पहिला प्रश्न राहील तो. आम्ही त्या दिवशी सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या अडचणी बघितल्या. काही काही शेतकरी फतेसिंग दादांच्या जवळ रडून गेलेत.